छत्रपती Shivaji Maharaj यांच्या राज्याभिषेकाला आज तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. खरं तर हा दिवस अनेक अंगानं महत्त्वाचा आहे. एक मराठा राजा सार्वभौम राज्य स्थापन करतोय, स्वतःचं कोशागार सुद्धा तो चलनात आणतोय आणि इथं असलेल्या सत्तांना झुकवून स्वतःचा राज्याभिषेक सुद्धा करवून घेतोय. आणि हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक आशुतोष पाटील आहे. खरं तर आशुतोषचं वय अवघं चोवीस वर्ष आहे, मात्र तो युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतोय. त्यांनी मास्टर एस इन आर्किओलॉजी, बरोबर ना, आर्किओलॉजी हे पूर्ण केलेलं आहे आणि शिवरायांच्या चलनावरचं स्वराज्याचं चलन हे महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं पुस्तकसुद्धा त्यानं लिहिलेलं आहे. त्याच्याकडनं समजून घेऊया आपण की शिवराई काय आहे, कारण शिवराज्याभिषेकाच्याच दिवशी ही शिवराई चलनात आलेली होती. त्यामुळं शिवराईच्या दृष्टीनं आणि महाराजांच्या चलनाच्या दृष्टीनं सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण या शिवराईला सुद्धा आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. आशुतोष, मला सांग, हा शिवराई आजच्या दिवस चलनात आली होती, आम्हाला समजावून सांग काय होती शिवराई?
खरं तर मध्ययुगीन काळ हा एक असा काळ होता की जेव्हा सगळं काही अस्थिर होतं. मुघल आपली सत्ता वाढवत होते, सगळीकडे पसरत होते आणि असं होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक सामान्य माणूस एक सत्ता स्थापन करतो, राज्य स्थापन करतो आणि त्यातल्या एक सार्वभौम राज्य स्थापन करतो, स्वतःचा राज्याभिषेक करून घेतो आणि त्यानंतर तो आपलं चलन अस्तित्वात आणतो, चलन चलनात आणतो. ही एक दूरगामी आणि महत्त्वाची घटना यासाठी म्हणावी लागते की मुघलांची पर्शियन भाषेचा प्रभाव असलेली नाणी चलनात असताना शिवाजी महाराजांनी देवनागरी लिपीमधलं आपलं पहिलं चलन चलनात आणलं आणि ती होती शिवराई. शिवाजी महाराजांनी दोन प्रकारची नाणी चलनात आणली. एक आहे शिवराई, जी की तांब्याची होती, आणि दुसरा आहे होन, जो की सोन्याचा होता. शिवाजी महाराजांनी जी आपली नाणी चलनात आणली त्यावरती कुठलंही पर्शियन भाषा टाकली नाही, कुठलंही इतर काही न टाकता त्यांनी फक्त राज्याभिषेकापासून जे आपलं स्वतःचं बिरुद किंवा नाव स्वीकारलं ते म्हणजे श्री राजा शिवछत्रपती, ते फक्त या नाण्यांवरती अंकित केलेलं आहे. या नाण्यांवर तुम्ही बघाल तर पुढच्या बाजूने बिंदुमय वर्तुळामध्ये तीन ओळीत श्री राजा शिव आणि मागच्या बाजूला बिंदुमय वर्तुळात दोन ओळीत छत्रपती असं अंकित असतं.
शिवराजा शिव
श्री राजा शिव आणि मागच्या बाजूला छत्रपती.
दाखवतोय प्रेक्षकांना, हे शिवराजा शिव अशा पद्धतीने इथं लिहिलंय आणि मागे काय लिहिलंय म्हणताय आपण? छत्रपती. अच्छा, अशा पद्धतीनं या नाण्यावर छत्रपती लिहिलंय. ही ही शिवराई म्हणायची.
ही शिवराई आहे. ही शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळीपासून सुरू केलेली शिवराई आहे.
अच्छा अच्छा,
अशाच पद्धतीचं जे लिखाण आहे हे होनवरही असायचं की जे श्री राजा शिवछत्रपती अशाच प्रकारचं. पण या शिवराईचं वजन जे आहे ही तांब्याचे असायचे आणि वजन साधारणतः अकरा ते बारा ग्राममध्ये असायचं. पण जो होन होता हा साधारणतः दोन पॉईंट आठ ग्राम वजनाचा होता.
बरं, ही शिवराई किती प्रकारात असायची? म्हणजे जसं आता असतं एक रुपया पन्नास पैसे, चार आणे, आठ आणे आधी असायचे, तर हे शिवराई पण अशी डिनॉमिनेशन होते का त्याचे?
जी, शिवाजी महाराजांनी ॲक्च्युली आपल्या इकॉनॉमीचा खूप सगळा विचार केलेला होता. त्यांनी सगळ्यात आधी तर सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून आपलं चलन चलनात आणलं होतं. त्याचं कारण महत्त्वाचं आहे की तुम्ही शिवराई बघाल, मी तुम्हाला सांगितलं वजन आहे अकरा ते बारा ग्राम आणि हा आहे अकबराचा दाम आणि हा तुम्ही बघाल तर हा साधारणतः वीस ग्रामपर्यंत जातो.
अच्छा, बर
ही अकरा बारा ग्रामची आहे, म्हणजे ही अर्धी आहे याच्यापेक्षा. त्यांनी विचार केला की जे सामान्य लोक आहेत ते खरंच सामान्य आहेत आणि आपण त्यांच्यासारखंच सामान्याचं चलन आणलं पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी कमी वजनाची नाणी जी आहे ती चलनात आणली आणि कमी वजनाची आणल्यामुळे ही जे एक पैसा आहे याला एक पैसा व्हॅल्यू होती त्यावेळी, तर याचं वजन अकरा ग्राम, अर्धा पैसा सहा ग्रामचा आणि पाव पैसा तीन चार ग्रामचा असायचा.
बर बर. अच्छा, आपण अर्धा पैसा आणि पाव पैसा पण दाखवूया आपल्या प्रेक्षकांना.
जी, आता यामध्ये तुम्ही हा बघाल तर ही साधारणतः सहा ग्रामची शिवराई आहे, जी की अर्धा ग्राम अर्धा पैसा आपल्याला म्हणता येईल.
अच्छा, हे याला अर्धा पैसा, ही सहा ग्रामची शिवराई आहे आणि याला अर्धा पैसा म्हणतात.
जी,
ती एक शिवराई कुठे होती? अकरा ग्रामची, म्हणजे ही अकरा ग्रामची शिवराई, हिला शिवराई म्हणायची.
ही एक शिवराई जी, हिला शिवराई म्हणतात, अर्धा एक पैसा आणि हा अर्धा पैसा जी, आणि ही सुद्धा अर्धा पैसा आहे.
एक पैसा, एक पैसा. ही सहा ग्रामची, हिला अर्धा पैसा, ही सुद्धा शिवराईच. आणि ही ही पण अर्धा पैसा आहे आणि हिचं वजन त्यापेक्षा सुद्धा कमी आहे. म्हणजे अगदी सर्वसामान्यांना परवडावा आणि वजनानेही हलका असावा अशा पद्धतीचं हे नाणं महाराजांनी चलनात आणलं होतं.
बरोबर बरोबर.
येस.
आणि हा पाव पैसा जो की तीन चार ग्राम पर्यंत.
अच्छा, हा हा पाव पैसा आहे शिवराईचा, जो तीन चार ग्राम पर्यंत आहे आणि ही सगळी नाणी त्यावेळेस चलनात होती, बरोबर?
हो हो, ही सगळी नाणी चलनात होती. शिवाजी महाराजांनी आता कुठलीही इकॉनॉमी ज्यावेळी चालते तर ती पूर्णतः लोकांवरती अवलंबून असते. कुठला पैसा चालावा, कुठला फेल जावा, हे सगळं लोकांवरती आहे. तर त्यामुळे शिवाजी महाराजांनी हा सगळा विचार करून ही नाणी चलनात आणली. मुघलांची नाणी इतक्या मोठ्या प्रमाणात त्या काळात चलनात होती की कुठल्या तरी नवीन राजांनी येणं आणि आपलं नाणं काढलं ही मुळातच एक धाडसी घटना होती असं आपल्याला म्हणता येईल. हे धाडस होतं. जर नाही चाललं तर, कारण लोकांवरती आहे स्वीकारावं की नाकारावं, आणि त्यावेळी ते लोकांनी स्वीकारलं आणि शिवराई पुढे अडीचशे वर्ष चलनात होती.
बरोबर.
इंग्रजांच्या काळात सुद्धा शिवराई चलनात होती.
खरं तर हे खूप मोठं यश म्हणावं की महाराजांनी शिवराई चलनात आणली आणि पुढे अडीचशे वर्ष ती चलनात होती. बरं, त्या काळात जी मुघलांची नाणी होती ती पण आपल्या जवळ आहे, ती आम्हाला समजावून सांगा थोडी.
जी, तर त्या काळामध्ये तुम्ही बघाल तर एक महत्त्वाचं नाणं जे मुघलांचं चलनात होतं ते होतं रुपया, आणि हा आहे औरंगजेबाचा रुपया.
म्हणजे आपण जे रुपया घेतलाय हे यावरूनच घेतलाय का?
यावरूनच घेतलेला आहे.
अच्छा, ओके,
आपण तीच सिस्टम फॉलो करतोय. रुपयाची सुरुवात शेरशाह सुरीने केली, त्यानंतर मग आपण तेच फॉलो करत मग मुघलांनी पाडले, मग त्यानंतर इंग्रजांनीही ते कंटिन्यू केलं आणि आता आपण तीच सिस्टीम पुढे चालू ठेवतोय.
बर.
तर हा त्या काळामध्ये चलनात होता इंग्रजांचा, मुघलांचा, औरंगजेबाचा हा रुपया चलनात होता. त्याच याच्यात तुम्ही बघाल तर हा जहांगीरचा दाम आहे. याला आज जो आपण डब्बू पैसा म्हणतो तर हा तोच, कारण की हा जाड असायचा, वजनाने जास्त असायचा, म्हणून याला डब्बू पैसा म्हणायचे. हा अकबराचा दाम आहे. तर अशी विविध नाणी जी आहेत ती त्या काळामध्ये चलनात होती.
म्हणजे ही समकालीन महाराजांनी ज्यावेळेस, ओके ओके,
ही सगळी समकालीन नाणी आहेत, सगळी समकालीन नाणी आहेत.
बरं.
ही शिवराईनंतर जसं आपण डिनॉमिनेशनची चर्चा केली, पुढं काय होतं? म्हणजे शिवराईपर्यंत ठीक आहे, पण पुढेही काही असेल ना जे जास्त अमाऊंटसाठी वापरता येईल असं?
नक्कीच. आता त्यामध्ये असं होतं की ज्यावेळी शिवाजी महाराजांनी शिवराई पाडली तरी सामान्य माणसाच्या दृष्टीने पाडली, म्हणजे व्यवहार होत होते ते साधारणतः त्यांनी होऊन किंवा त्या काळामध्ये असं नव्हतं की राज्य माझं आहे तर चलनही माझंच चालेल असं पूर्णतः नव्हतं. आपलं राज्य असलं तरी मुघलांची नाणी शिवाजी महाराजांच्या राज्यात चालायची, शिवाजी महाराजांची नाणी मुघलांच्या राज्यात चालायची. त्याचं कारण हे होतं की या नाण्यांची जी किंमत होती ही इंटरनल व्हॅल्यूवरती, अंतर्मूल्यधारित होती.
बर बर
म्हणजे यामध्ये जेवढी धातूची किंमत आहे तेवढी नाण्याची किंमत असणार असं असायचं. त्यामुळे एक राज्याचं नाणं दुसऱ्या राज्यात जरी गेलं तरीसुद्धा त्यामध्ये अगदीच ते बाद होईल किंवा नाकार स्वीकारणारच नाही असं नव्हतं, तर ते स्वीकारल्या जात होतं.
अच्छा.
पण शिवाजी महाराजांनी तोच हेतू ठेवून आपले सोन्याचं जे आहे, सोन्याचा होन जो आहे तो सुरू केला. आता माझ्याकडे ही जी ही सोन्या सोन्याच्या होनची रेप्लिका आहे, म्हणजे ही ही हे फक्त त्याचं एक उदाहरण आहे, ही रेप्लिका आहे. आणि ही रेप्लिका जी आहे तर ही यासाठी बनवलेली आहे की एज्युकेशनल पर्पजसाठी, की जेणेकरून कसा होन होता हे कळावं.
होन म्हणजे त्यांचं सर्वोच्च मूल्य असलेलं चलन म्हणूया.
सर्वोच्च मूल्य, शिवाजी महाराजांचं सर्वोच्च मूल्य असलेलं.
हा शिवछत्रपतींचा होन आहे, म्हणजे सर्वोच्च मूल्य असलेलं नाणं. त्यावर श्री राजा शिव असं पुढील भागावर दाखव लिहिण्यात आलेलं आहे आणि छत्रपती मागे लिहिण्यात आलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं शिवराईवर लिहिण्यात आलं होतं अगदी त्याच पद्धतीनं होनवर लिहिण्यात आलं असं आपण म्हणूया, बरोबर?
सेम सेम तसंच लिहिण्यात आलं होतं शिवाजी महाराजांनी.
पण चलनात तर शिवराई जास्त असेल ना, म्हणजे सर्वसामान्यांचा राजा आणि सर्वसामान्य प्रजा.
त्या त्यामुळेच म्हणजे शिवाजी महाराजांची शिवराई आज आपल्याला मिळते याचं कारण तेच आहे की ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेली होती आणि ती इतकी पोहोचलेली होती की या नाण्यांना शिवराई सोडून छत्रपती पैसा असं सुद्धा म्हणत होते, कारण याच्यावरती छत्रपती लिहिलेलं असायचं.
अच्छा अच्छा, म्हणजे शिवराईचं एक वेगळं नाव छत्रपती पैसा सुद्धा होतं.
आणि अनेक कागदपत्र अशी आहेत,
ही प्रेक्षकांसाठी कदाचित नवी गोष्ट असेल की शिवराई सगळ्यांनी नाव ऐकलंय, पण छत्रपतींचा पैसा अशी ही या नाण्यांची ओळख होती, बरोबर?
अशी सुद्धा ओळख होती. आणि एवढंच नाही तर छत्रपती पैसाबद्दल आपल्याला अनेक इंग्रजांच्या डॉक्युमेंट्समध्ये उल्लेख आहेत. त्यामध्ये उल्लेख असे येतात की इंग्रजांनी फोर्सफुली शिवराई बंद व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत.
अच्छा,
अठराव्या एकोणीसव्या शतकामध्ये अनेक पत्रव्यवहार असे आहेत की ज्यामध्ये उल्लेख केलेला आहे की तुम्ही काहीही करा, तुम्ही काहीही करा, पण शिवराई मात्र बंद करा. आणि शिवराई बंद करायची तर त्यासाठी यांनी तुम्ही वाटलं तर लोकांना एक्सचेंज व्हॅल्यूमध्ये पैसे द्या, पण शिवराई बंद झाली पाहिजे.
ही पत्र कोणी म्हणजे इंग्रजांनी कोणाला पाठवली होती?
ही इंग्रजां म्हणजे एका अधिकाऱ्याकडून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेलेली आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे महाराजांनंतर शिवराई बंद करण्याचा प्रयत्न म्हणूया.
हा म्हणजे हा महाराजांच्या नंतर शिवराई बंद करण्याचा झालेला खूप मोठा प्रयत्न आहे. कारण असं झालं होतं की शिवाजी महाराजांचा नाव आणि शिवाजी महाराजांचा पैसा हा लोकांमध्ये इतका रुळला होता, इतका त्यांना तो आपलासा वाटत होता की त्यांचं असं झालं होतं की इंग्रजांना माहीत होतं छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या खूप मोठा प्रभाव करून जातात. शिवाजी महाराज हे नाव इतकं पॉवरफुल होतं की मुळामध्येच जर ते नाव टिकून राहिलं असतं तर इंग्रजांसाठी ती गोष्ट खूप पद्धतीने धोक्याची झाली असती.
एक आणखी महत्त्वाची गोष्ट, एक चित्र पेंटिंग आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुरू आहे आणि एक इंग्रज अधिकारी त्यांच्यासमोर मुजरा करतोय.
हो.
त्यावेळेस त्या इंग्रज अधिकाऱ्याने एक कॉईन दिला होता महाराजांना, तो पण आपल्याजवळ आहेत.
आम्हाला त्याचं महत्त्व सांगा, नक्की काय होतं ते.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामध्ये एक इंग्रज अधिकारी प्रत्येकाला आपण प्रत्येकाने बघितलेला आहे, जो शिवाजी महाराजांना मुजरा करतोय आणि आपल्याला एक प्रश्न पडतो की तो इथे कसा, तो इथे का आला असेल, त्याला खरंच शिवाजी महाराजांनी बोलवलं होतं का? तर शिवाजी महाराजांनी त्याला बोलवलेलं नव्हतं. मग तो तिथं का आला? खरं तर इंग्रजांकडून काही मागण्या होत्या, ज्या मागण्या पूर्ण व्हाव्या अशी इंग्रजांची इच्छा होती. हेनरी ऑक्झेंडेन असं त्या अधिकाऱ्याचं नाव होतं. त्याच्या अगोदर दोन वेगवेगळे अधिकारी येऊन प्रयत्न करून गेले होते, पण ते फेल राहिले. तेव्हा हेनरी ऑक्झेंडेनला शिवाजी महाराजांकडे पाठवलं. पाठवण्यामागची इंग्रजांची भूमिका अशी होती की आता गडबड आहे, राज्याभिषेकाचा वेळ आहे, वीस मागण्या होत्या, पूर्ण होऊन जातील, असा एक समज त्यांचा होता. आणि त्यांनी वीस मागण्या घेऊन शिवाजी महाराजांकडे पाठवलं. शिवाजी महाराजांनी खूप एवढी घाई असताना सुद्धा त्यांनी इतक्या बारकाईने त्याकडे लक्ष दिलं. त्यातली एकोणीसावी मागणी होती की इंग्रजांचे पैसे, इंग्रजांचे रुपये हे स्वराज्यामध्ये चालावे. ही खूप महत्त्वाची गोष्ट होती. त्याचं कारण हे की एकदा चलन आत शिरलं की राज्य आत शिरायला वेळ लागत नाही. आणि शिवाजी महाराजांनी त्याच वेळी तो धोका ओळखला की आज जर आपण यांना परवानगी दिली तर उद्या हे कुठपर्यंत जातील याचा आपल्याला अंदाज नाही. शिवाजी महाराजांनी अनेक वेळा इंग्रजांना बजावलेले आहे, तुम्ही व्यापारी आहात, व्यापार करा, सत्ता करण्याचा प्रयत्न करू नका.
हे कुठलं कॉईन दिलं होतं त्यावेळेस त्यांना ते?
त्यावेळी त्यावेळी ज्या नाण्याबद्दलची मागणी होती ते नाणं आज माझ्या हातामध्ये, याला कॉपरून असं म्हणतात. हे कॉपरून नाणं आहे तांब्याचं आणि हे सोळाशे चौऱ्याहत्तरलाच पाडलेलं आहे मुंबईला.
कॉपर.
तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्यावेळी झाला त्यावेळी या नाण्याबद्दलची ती मागणी होती की हे नाणं स्वराज्यामध्ये चालावं, जी मागणी शिवाजी महाराजांनी साफ धुडकावून लावली होती की इंग्रजांचे पैसे हे आमच्या राज्यात चालणार नाहीत, आम्ही स्वतःची टांगसाळ काढणार आहोत, आम्ही स्वतःची नाणी चलनात आणणार आहोत, त्यामुळे तुम्हाला आम्ही परवानगी देणार नाही.
हेच ते कॉपरून नाणं की जे इंग्रजांना शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चलनात आणायचं होतं आणि राज्याभिषेकावेळी त्यांना तशी विनंती सुद्धा करण्यात आली होती आणि महाराजांनी ती फेटाळली. अतिशय आजच्या दिवशी महत्त्वाचं नाणं आपल्या हाती आहे असं आपण म्हणू शकतोय. महाराजांनंतर छत्रपती संभाजींनी, राजाराम महाराजांनी सगळ्यांनीच नाणी चलनात आणली होती. बरं, त्यांची काय नावं होती आणि कधीपर्यंत ही सगळी नाणी अखेरपर्यंत अशी चलनात होती?
जी, शिवाजी महाराजांनी सुरू केलेली शिवराई ही एकंदरीत इतकी प्रचलित झाली, इतकी लोकांना आपलीशी वाटली की त्यानंतर संभाजी महाराजांनी ज्या म्हणजे त्या नाण्यांना सुद्धा शिवराईच म्हणत होते, असा त्याचा प्रभाव इतका दूरपर्यंत पडलेला होता. पण त्या नाण्यांवरती राजानुसार नाव बदलत होतं. जसं की श्री राजा शंभू छत्रपती जे आहे ते संभाजी महाराजांचं, श्री राजा राम छत्रपती जे आहे ते राजाराम महाराजांचं, श्री राजा शाहू छत्रपती किंवा श्री राजा साव छत्रपती हे थोरल्या शाहू महाराजांचं. आणि नंतरच्या काळामध्ये मग दुदांडी पैसा ज्याला आपण म्हणतो तो एक पैसा चलनात आला होता, ज्याच्यावरती फक्त श्री राजा छत्रपती असं लिहिलेलं असायचं. तर मग हे नाणं मग नंतरच्या छत्रपतींनी चलनात.
बरं, ही कुठल्या काळापर्यंत ही सगळी नाणी चलनात होती?
हा सोळाशे त्र्याहत्तरला जी नाणी शिवाजी महाराजांनी सुरू केली, ही नाणी पुढे चालून जवळजवळ एकोणीसशे वीस तीसपर्यंत चलनात होती. म्हणजे अगदी इंग्रजांचं राज्य येऊन गेलं, इंग्रजांनी आपली नाणी पाडली तरीसुद्धा ही नाणी काही बाद व्हायला तयार नव्हती, म्हणून तो इंग्रजांचा एक प्रयत्न होता. पण या नाण्यांचा विषय असा आहे की काळानुसार जसं जसं ही नाणी टंकित करण्यात आली, पाडण्यात आली, तसं याच्यावरती काही व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे जसं की शिवाजी महाराजांचं नाणं श्री राजा शिवछत्रपती, त्यावर पहिली वेलांटी असते. पण असंही नाणं आहे ज्याच्यावरती दुसरी वेलांटी येते शिवला. असंही नाणं येतं ज्यावरती श्री राजा शिवछत्रपती लिहिलेलं असतं. असंही नाणं आहे ज्याच्यावरती श्री राजा शिवछत्रपतीची दुसरी वेलांटी आहे. असंही नाणं आहे ज्यावरती श्री राजा शिवा छत्रपती. आता हे पर्टिक्युलर नाणं पाहिलं तर यावरती शिवा असा उल्लेख शिवाजी महाराजांचा केलेला आहे. सो असे अनेक प्रकार जे लिखाणामध्येही आपल्याला दिसतात आणि त्या लिखाणाबरोबरच अनेक चिन्हसुद्धा नाण्यांवरती अंकित करण्यात आली होती. जसं की आता ह्या श्रीच्या नंतर चंद्रकोर आहे ह्या नाण्यावरती, श्रीच्या नंतर चंद्रकोर आणि राजा शिव आणि मागच्या बाजूला छत्रपती. तर असेच ही शिवराई शिवराईचे फक्त यावरती चिन्ह वेगवेगळे.
हे हे कुठलं नाणं आहे? बर बर
त्याचं कारण हे की ही नाणी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी अंकित टंकित केली जायची आणि काळानुसार जसं नाणं बदलत गेलं तसं वजनात बदल होत गेला, अक्षरवर्णामध्ये बदल होत गेला, चिन्हांमध्ये बदल होत गेला, पण शिवराई मात्र जनसामान्याच्या मनावरती अधिराज्य जी आहे ती गाजवतच राहत होती.
अच्छा. खरं तर या सगळ्या शिवराई आहे, वेगवेगळ्या आहेत, म्हणजे एक पैसा, अर्धा पैसा, पाऊण पैसा अशा पद्धतीच्या या सगळ्या शिवराई आहे. आणि महाराजांच्या राज्याभिषेकाच्या दिवसापासून अगदी जसं आशुतोष आपल्याला सांगताय की एकोणीसशे वीस पर्यंत कुठल्या ना कुठल्या कारणानं त्या चलनात होत्या आणि आजही त्यांची महती, त्यांचं महत्त्व तितकंच आहे जितकं महाराजांचं आहे असं आपण म्हणूया. महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. या दिवसाच्या निमित्तानं आजच्याच दिवशी चलनात आलेल्या या शिवराईचं महत्त्व आशुतोष यांनी आपल्याला समजावून सांगितलं. आशुतोष, खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद सर.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.